Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
I T park प्रकरणी किरण काळेंवर दाखल विनयभंग प्रकरणी तपासातून धक्कादायक माहिती आली समोर. मला आयुष्यातून उद्ध्वस्त करण्याचं गलिच्छ पुढाऱ्यांचं षडयंत्र - जिल्हाध्यक्ष किरण काळे. तथाकथित चावला हल्ला प्रकरणातही गोवण्याचे माझ्याविरुद्ध षडयंत्र. सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये एमआयडीसीतील तथाकथित I T park असल्याचा दावा करत त्याचा भांडाफोड शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी इन कॅमेरा केला होता. मात्र यानंतर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. तीन डिसेंबर दोन हजार एकवीसच्या रात्री उशिरा एका महिलेने I T पार्कच्या वास्तूमध्ये काळेंनी आपला विनयभंग केल्याची फिर्याद दिल्यावरून भारतीय दंडविधान कलम तीनशे चोपन्न, चारशे बावन्न, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा एमआयडीसी पोलिसांनी सखोल तपास केला आहे. यातून एक धक्कादायक माहिती समोर आली असून सदरचा गुन्हा हा खोटा असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. मला आयुष्यातून उद्ध्वस्त करण्याचा शहरातील तथाकथित कार्यसम्राट गलिच्छ पुढाऱ्यांचं षडयंत्र असल्याची खंत किरण काळे यांनी व्यक्त केली. या संदर्भात त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नगर शहरातलं राजकीय वातावरण हे अत्यंत गलिच्छ आणि घाणेरडं झालेलं आहे. म्हणजे आता कमरेखालचे वार करायचे, विरोधक काही कुणी काही या शहराच्या हिताचं बोलत असेल, व्यापाऱ्यांसाठी बोलत असेल, कामगारांसाठी बोलत असेल, गुंडगिरी, दहशत, खून, हत्याकांड, ताबेमारी या विरोधात बोलत असेल तर बोलू द्यायचं नाही. रस्त्यांच्या निकृष्ट दर्जाबद्दल बोलत असेल, भ्रष्टाचाराबद्दल बोलत असेल तर बोलू द्यायचं नाही. इथपर्यंत सहिष्णुता जी आहे ती या शहरातल्या राजकीय नेतृत्वामध्ये राहिलेली नाही. काही लोक तथाकथित स्वतःला कार्यसम्राट वगैरे समजतात. ते किती कार्यसम्राट आहेत ते गेल्या दहा वर्षामध्ये नगरकरांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळेच सातत्यानं एक जी काही मालिका या ठिकाणी गुन्ह्यांची या शहरामध्ये राजकीय विरोधात सुरू आहे ती सगळी अत्यंत घाणेरडी आणि गंभीर स्वरूपाची आहे. मी आपल्याला या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती या निमित्तानं देतो, कारण की आता असं समजतं की तीनशे सातचा गुन्हा काल एक कोणीतरी गृहस्थ आहेत, काहीतरी चावला वगैरे असं काही त्यांचं नाव आहे ते सांगतात त्या ठिकाणी की त्यांच्यावरती खुनी हल्ला झाला आणि त्या खुनी हल्ल्याचं जे काही त्या ठिकाणी केलं, जो खुनी हल्ला, त्यामध्ये त्यांनी किरण काळे यांनी सांगितलं, माझे सहकारी माजी नगरसेवक ओबीसी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे यांनी सांगितलं, अशी नावं त्या ठिकाणी घेतली आहेत. आणि मला वाटतं एफ आय आरच्या हकीकतमध्ये देखील ती नावं त्या ठिकाणी आलेली आहेत. या संदर्भामध्ये प्रेस कॉन्फरन्स होईल. प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही उद्या सविस्तर म्हणणं काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी मांडू. पण एक धक्कादायक बाब मला आपल्यासमोर या निमित्तानं स्पष्ट करायची आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आठवत असेल की नगर शहरामध्ये नगर शहराच्या तथाकथित स्वयंघोषित कार्यसम्राट आमदारांनी नगर शहरामध्ये असं म्हटलं होतं की मी I T park त्या ठिकाणी सुरू केला. I T पार्कच्या माध्यमातून हजारो लोकांना रोजगार मी देतोय, रोजगार देणारे. आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष ज्याला मी आणि माझे सहकारी तीन सप्टेंबर दोन हजार एकवीसला पाहणी करायला गेलो, इन कॅमेरा पाहणी केली, तर त्या ठिकाणी असा कोणताही I T park त्या ठिकाणी आढळून आला नाही. कॉल सेंटर त्या ठिकाणी होतं. I T park आणि कॉल सेंटर यामधला फरक या शहराच्या आमदारांना कळत नाही, हे जग जाहीर आहे. त्याच्यामुळे मला कदाचित जर त्यांनी त्या ठिकाणी विद्यार्थी होऊन समोर बसण्याची तयारी दाखवली तर त्यांना मी कॉल सेंटर काय असतं, बी पी ओ काय असतो, I T park काय असतं, हे सगळं जे आहे ते त्यांना समजावून सांगेल. काय की कम्प्युटर इंजिनिअरिंग हा एक वेगळा पार्ट आहे, I T हा एक वेगळा पार्ट आहे, इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन हाही परत एक वेगळा पार्ट आहे. कसं आहे की यासाठी मी सायन्सचा ग्रॅज्युएट, सायन्सचा माझा अकरा बारावी आहे, माझं ग्रॅज्युएशन पॉलिटिकल सायन्स रुरल डेव्हलपमेंटचं आहे आणि माझं पोस्ट ग्रॅज्युएशन हे मॅनेजमेंट एम बी एमधलं आहे आणि मी यू पी एस सीचा विद्यार्थी राहिलेलो आहे. त्याच्यामुळे मी त्यांचा वर्ग जो आहे तो चांगला घेऊ शकेल. पण या शहराच्या तथाकथित स्वयंघोषित कार्यसम्राट आमदारांनी त्या ठिकाणी मला आयुष्यातनं उद्ध्वस्त करण्यासाठी जे षडयंत्र रचलं, जे कटकारस्थान केलं, त्याचा भांडाफोड आज झालेला आहे आणि पोलीस तपासामध्ये या सगळ्याचे पुरावे जे आहेत ते आता समोर आलेले आहेत. हा जो कागद आहे हा कागद पोलीस तपासाचा कागद आहे आणि मेहरबान न्यायालयामध्ये म्हणजे अहमदनगरच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांच्या कोर्टामध्ये त्या ठिकाणी हे सगळं दाखल झालेलं आहे. त्याच्यामध्ये मला आपल्याला सांगताना त्या ठिकाणी अभिमान वाटतो की माझ्यावरती या शहराच्या आमदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या त्यांच्या तमाम पंटर कार्यकर्त्यांना M I D C police स्टेशनमध्ये तीन तारखेच्या रात्री पाठवून त्या ठिकाणी जो दबाव त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेवरती आणला की किरण काळेवरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अन्यथा मी रास्ता रोको त्या ठिकाणी करू. एका भगिनीला त्यासाठी पुढं केलं. अरे आया बहिणींना असं पुढं करणाऱ्यांची अवलाद जी आहे ती त्याबद्दल काय मी बोलू. मी खानदानी बच्चा आहे, मी मी एका सुसंस्कृत कुटुंबात आलेलो एका शिक्षिकेचा मी मुलगा आहे. माझे माझा बाप जो आहे तो सामाजिक कार्यामध्ये होता, शेतकरी कुटुंबातला होता. माझं खानदान काय हे नगर शहराला माहिती आहे. या ठिकाणी हा न्यायालयामध्ये दाखल केलेला पोलिसांचा तपासाधीचा रिपोर्ट आहे. यामध्ये लिहिलंय की फिर्याद जी आहे, अंतिम अहवालाचा प्रकार बी फायनल आणि फिर्याद जी आहे ती फिर्याद खोटी आहे. माझ्यावरती तीनशे भादवी तीनशे चोपन्न, चारशे बावन्न, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि या रिपोर्टमध्ये जवळपास बावीस लोकांचे जाब जबाब हे त्या ठिकाणी आयोनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेज, त्या ठिकाणचं आमच्या कॅमेरेमधलं फुटेज, त्या ठिकाणच्या तांत्रिक सगळ्या गोष्टी यांची देखील लॅबमधून पडताळणी त्या ठिकाणी झालेली आहे. आणि शेवटी काय निष्पन्न झालं, शेवटी निष्पन्न काय झालं की सत्यमेव जयते असं या आपलं ब्रीदवाक्य आहे आणि माझे वाक्य त्या ठिकाणी आहे की सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. पोलिसांनी त्या ठिकाणी कोर्टामध्ये मेहरबान जे दाखल करतात म्हटलंय की सदर गुन्ह्यातील आरोपी म्हणजे किरण काळे यांनी सदर गुन्हा केलेला नसून फिर्यादी यांनी द्वेष भावनेने किरण गुलाब काळे व इतर लोकांना त्रास होण्याच्या उद्देशाने सदरची खोटी फिर्याद दिली असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने सदरची गुन्ह्याची बी वर्गात वर्गवारी होऊन त्याची बी वर्ग समरी मंजूर होण्यास विनंती आहे. पोलीस सांगतात गुन्हा घडलाच नाही. I T पार्कमध्ये जो काही तथाकथित खोटा I T park आहे त्या ठिकाणी तसा विनयभंग झालेला नाही. पुढे फार महत्वाचं त्या ठिकाणी पोलिसांनी ताशेरे ओढलेत, रिमार्क केला आहे की तसेच फिर्यादी यांनी खोटी फिर्याद देऊन पोलीस यंत्रणेचा अपव्यय केला म्हणून त्यांच्या विरुद्ध भा द वि क एकशे ब्याऐंशी व दोनशे अकरा प्रमाणे बी फायनल विथ प्रॉसिक्युशन करण्याची परवानगी त्यांनी मेहरबान न्यायालयाला मागितलेली आहे. बी समरी म्हणजे काय? गुन्हा खोटा होता, घडलाच नाही. प्रॉसिक्युशन म्हणजे काय की आपण जर कायद्याचा दुरुपयोग करून त्या ठिकाणी जर कुणाची बदनामी अशी करत असाल आणि हे सगळं करत असाल तर तुमच्यावरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचा अधिकार कायद्यामध्ये तरतूद तशी आहे. येणाऱ्या काळामध्ये मी माझा अधिकार जो आहे तो निश्चितपणाने वापरणार आहे आणि या प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबादमध्ये आणि वेळ पडली तर नगरच्या न्यायालयामध्ये सक्षम यंत्रणेकडे या संदर्भामध्ये ज्यांनी कायद्याचा दुरुपयोग करून खोटा गुन्हा दाखल केला त्यांच्या विरोधात फिर्याद दाखल करण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार आहे. माझं या शहराच्या तथाकथित कार्यसम्राट आमदारांना जाहीरपणाने सांगणं, अरे तुम्हाला लढायचंय ना, मी तुमचा म्हणजे राजकीय वैचारिक विरोध आपला माझा तुम्हाला आहे, माझा एकट्याचा नाही तर काँग्रेस पक्षाचा आहे, काँग्रेसचा नाही तर या शहरामध्ये स्वर्गीय अनिल भैया राठोड ते सुद्धा काम करायचे, त्यांच्या विचाराने या शहरातली त्यांच्या विचारांची शिवसेना काम करायची, त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी वैचारिक विरोध त्या ठिकाणी होता आणि अनेकांचा वैचारिक विरोध हा त्या ठिकाणी आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जी काही मतं मिळाली ना निवडणुकीमध्ये त्या मतांपेक्षा या नगर शहराची एकूण मतदारसंख्या ही तीन सव्वा तीन लाखांची आहे. जवळपास तुम्हाला दोन लाख ऐंशी हजार लोकांनी नाकारलेलं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये जनमताला महत्व असतं. या सगळ्यामध्ये आणखी एक धक्कादायक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची. या ठिकाणी पोलिसांनी त्या ठिकाणी सीडीआर काढलं, हे माझं सीडीआर आहे आणि सदर जी भगिनी आहे जिने माझ्या विरोधामध्ये कंप्लेंट त्या ठिकाणी दिली होती, विनयभंग झाल्याचा जी खोटी निघाली त्यांचा सीडीआर आहे. या सीडीआर मध्ये टॉवर लोकेशन सुद्धा एच डी आर आहे. त्या ठिकाणी मी I T पार्कच्या बिल्डिंगमध्ये होतो का त्या दिवशी? तर होतो मी त्या ठिकाणी, पण सदर जी महिला भगिनी आहे ती त्या ठिकाणी त्या बिल्डिंगमध्ये नव्हती असं स्पष्टपणानं त्या ठिकाणी सीडीआर रिपोर्टमध्ये दाखला स्पष्ट झालेलं आहे. आता उद्या ते म्हणतील की माझा फोन घरी होता, मी त्या ठिकाणी होते, पण या ठिकाणी पोलीस तपास पोलिसांनी जे सीसीटीव्ही फुटेज तपासलं त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की सदर महिला ही जी आहे ही तिथलं जप्त केलेलं सीसीटीव्ही फुटेज जे आहे त्या चित्रीकरणामध्ये सदर महिला दिसत नाही, एंट्री करताना दिसत नाही आणि गेटच्या बाहेर जाताना दिसत नाही.
जर ती भगिनी आताच त्या वास्तूमध्ये आलेली नाही तर त्या भगिनीचा विनयभंग होईल कसा? तिथल्या महिला कर्मचाऱ्यांनी पण सांगितलं की कुणीही त्या किरण काळेंनी त्यांचा हात धरलेला नाही, लज्जा उत्पन्न होईल असं केलेलं नाही, शिवीगाळ केलेली नाही, दमदाटी केलेली नाही. पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांना त्यांचं शॉप ॲक्ट लायसन मागितलं. पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या कंपनीच्या जागा मालकीची कागद मागितली, सी आर पी सी एक्क्याण्णव प्रमाणे नोटीस दिली. वारंवार नोटीस देऊन सुद्धा फिर्यादी महिला भगिनी जी आहे ती त्या ठिकाणी आलेली नाही. ती भगिनी तिथं का आली नाही याचं उत्तर मी द्यायची गरज नाही. याचा अर्थ काय तो सगळ्या नगरकरांना कळतो. यानंतर हे एक महत्वाचं पत्र आहे महाराष्ट्र औद्योगिक मंडळाचं. हे जे काय तीनशे त्या ठिकाणी चारशे बावन्न दाखल केलं ना माझ्यावरती की मी अनाधिकारानं प्रवेश केला, एक लक्षात घ्या की ती काय I T पार्कची बिल्डिंग काय खाजगी वास्तू नाही आहे. त्या जागेची मालकी ही महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची एम I D सीची मालकी आहे, म्हणजे शासनाची मालकी आहे. आणि शासनाची कोणतीही जागा ही सार्वजनिक जागा असते, लक्षात घ्या. त्यामुळे या ठिकाणी स्पष्टपणानं क्षेत्र व्यवस्थापक एम I D सीचे जे आहेत ahmednagar, त्यांनी रिपोर्ट दिलाय पोलिसांना की सदर जी काही आयन ग्लोबल सर्व्हिसेस नावाची त्या भगिनीची कंपनी आहे असं ती म्हणते, त्याचं शॉप ॲक्ट तिने दाखवलेलं नाहीये. त्या कंपनी ती ही कम गाळा क्रमांक दोन व सहा मध्ये नसून क्रमांक एकोणतीस व तीस मध्ये त्यांनी खोटा पत्ता दिला होता, दोन आणि तीन नंबर नऊ नंबरच्या सहा नंबरच्या गाळ्याचा. हे खोटा असून अनाधिकृतपणे पोट भाडेकरू आहे. त्याच्यामुळे खरे जे गाळे धारक आहेत त्यांची नावं या ठिकाणी त्या ठिकाणी दाखवलेली आहेत. मला सांगायचं एवढंच आहे की हा सगळा खटाटोप जो आहे तो फक्त किरण काळेचा आवाज बंद करण्यासाठी ना. म्हणजे आज या शहरात सावेडीचं हत्याकांड घडलं, त्या ठिकाणी आमच्या एका बागानगरसारख्या एका कर्तृत्ववान सहकार्याचं हत्याकांड त्या ठिकाणी घडलं. अरे तुम्ही आता मला एका खुनाच्या हाफ मर्डरच्या तीनशे सातचा गुन्हा आहे त्यात अडकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सगळ्या काही लोकांचा चालू आहे. या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला जर मला संपवायचं असेल तर गोविंद पानसरे असतील, त्यांचाही त्या ठिकाणी हत्या झाली, नरेंद्र दाभोळकरांची सुद्धा हत्या झाली, पण विचार काही मेला नाही, हे लक्षात घ्या. विचार मेला नाही, विचार आजही जिवंत आहे. किरण काळेचा जो विचार आहे तो या शहरातल्या दहशतीच्या गुंडगिरीच्या विरोधातला विचार आहे. किरण काळेचा जो विचार आहे तो या नगर शहराच्या विकासाच्या दृष्टीनं विचार आहे. या शहरातल्या तरुणांना या शहरामध्ये काम मिळालं पाहिजे, या शहरात त्यांना अन्य पुण्या मुंबईकडे जायला लागलं नाही पाहिजे, या शहरातली बाजारपेठ मोडकळीस नाही आली पाहिजे, या शहरातली एम I D C वाढली पाहिजे, या शहरामधल्या महिलांना सुरक्षित वाटलं पाहिजे, या शहरातली पोरं ही बिंगो, I P L, सट्टा, जुगार याच्यात जी गुंतवण्याचं षडयंत्र ही लोक करतात ना ते झालं नाही पाहिजे, मुलं गुन्हेगारीकडे गेली नाही पाहिजेत. या शहरामध्ये जी फॅक्टरी आहे की गुन्हेगार तयार करायची फॅक्टरी काही स्वयंघोषित कार्यसम्राटांनी सुरू केली आहे, मला ती फॅक्टरी मोडून काढायची आहे. या शहरामध्ये शांत वातावरण पाहिजे.
सुंदर माहोल सगळा इथला पाहिजे. या शहरामध्ये गुन्हा गोविंदन लोक एकमेकांशी भाईचाऱ्यानं राहू शकली पाहिजेत आणि एक अत्यंत चांगलं शहर म्हणून हे शहर पुढे आलं पाहिजे. हे माझं हा माझा अजेंडा आहे, हे माझं स्वप्न आहे. त्यासाठी नगरकरांच्या पाठिंब्यानं मी काम करतोय. मी जाता जाता एवढाच इशारा या शहराच्या कार्यसम्राट आमदारांना देईल, तुमच्यात जर हिंमत असेल तर आमने सामने या. काय दोन हात करायचे असतील ना आणि काय त्या ठिकाणी डिबेट करायचं असेल ना, माझी पूर्ण तयारी बरं का. ही पण तेल लावून कसलेला पैलवान आहे हे लक्षात ठेवा. शड्डू ठोकून सांगतो, पण हे जे काही चाललेत ना वार माझ्यावर करण्याचा तुमचा प्रयत्न कमरे खालचे, अशा गोष्टींना मी भीक घालत नाही हो. आणि मी अजिबात तुम्हाला घाबरत नाही, मी तुमच्या गुंडांना घाबरत नाही आणि नगरकर सुद्धा तुमच्या गुंडगिरीला दहशतीला घाबरत नाहीत. जेव्हा पापाचा घडा भरतो तेव्हा काय होतं हे सगळ्यांना माहिती आहे. हे कलियुग आहे. प्रभू श्रीराम असतील, श्रीकृष्ण असतील आणि सगळेच वेगळ्या धर्माचे जे काही धर्मग्रंथ असतील, या सगळ्यांमध्ये पाप केलं, राक्षसी वृत्तीने वागलं तर त्याचा शेवट काय होतो हे सगळ्यांना माहिती आहे. याची देहा याची डोळा, याच ठिकाणी आपल्या कर्माची फळं ही ज्याला त्याला भोगावी लागतात. मला फक्त चांगलं करायचं माहिती आहे. इथून पुढे देखील मी चांगलंच करणार. तुम्ही जरी माझं वाईट करायला निघाला असला असला असाल तर देखील तुमचं वाईट व्हावं असा विचार मी करणार नाही. एवढ्या कोत्या मनाचा किरण काळे नाही. पण एक सांगतो की जो संघर्ष नगरच्या विकासाच्या दृष्टीनं मी छेडलेला आहे, माझ्या तमाम सहकाऱ्यांनी छेडलेला आहे, या शहरातले सर्वसामान्य नगरकरांनी छेडलेला आहे, तो संघर्ष कदापि बंद होणार नाही. निडरपणानं त्या ठिकाणी हा संघर्ष असाच चालू राहील.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.